नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तर पावसानं तर आज बराच धुमाकूळ घातलेला आहे, कारण की ताल्याही फुटले, भरपूर पाऊस आला आहे. इतर तुम्ही बघू शकता मागं पाणी वाहतंय, ऊन बी पडतंय आणि पाऊस बी येतंय, कारण की आपल्याला कडक उन्हाळा होता, त्यामुळं झाला पाऊस चालू. पण पावसानं चांगली जिरवाजी धरली, कारण की कुठं ताली डासळ, कुठं रस्ताच खच. आता हा तर रस्ता बघा पूर्ण वरनं खचत गेलाय. आणि हे बघा टाकीचं बांधकाम पडलंय. तरी बघा आता व्हिडिओ आपण तुम्हाला तलावामध्ये किती पाणी आले. तमाम वावरं भरलीत पावसाच्या पाण्यानं. आणि ही बघा रस्त्याची तर लय दुर्दशा केली पावसानं, पूर्णच खचत खचत आलाय. तर हे चालायला नाही, मोटरसायकल बी चालायला नाही, चालाय. या सरकारी विहिरीची अशी दुर्दशा झाली, पाऊस पडला आणि जी मोकळं मातीच होतं ते पूर्ण आत जाते. हे बघा की वावरं ही सगळी भरलेत. नको नको 3 दिवस झाला पडतोय पाऊस, संध्याकाळचा, आज दुपारचा पडलेला आहे पाऊस. आणि तलावात तर पाणी बघा, ते लय बरंच आलंय पाणी. तर हे बघा पाणी सगळ्या डोंगरातून वाहतंय, हे सगळं डोंगराचं पाणी आहे. तर हा तलावात बरंच पाणी आलंय, सकाळी पार कमी होतं पण आता भरपूर आलंय. हे कसं वाहतंय सगळ्या रानाने पाऊस, म्हणजे पाणी थांबायलाच हे नाही, रानातनी पाणी सगळं बाहेर निघतंय, कारण की जेवढं जमिनीला पाणी लागतंय तेवढं घेतलंय पहिल्याच पावसात, 2 पावसात पाणी सगळं बाहेर निघतंय. ते बघा की असं माळाने पाणी वाहतंय. उन्हाळ्यात लय अवघड झालं होतं. तर बघूया आपण तलावात आता पाणी किती आलंय. तर आलाय तलाव अर्धा पाणी, कारण की पाऊस आता ज्येष्ठ झाला, बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला ना. हे बदकं बितकं पोवायला लागलेत. आणि ते लाकूड, हे जे लाकूड आहे ना ते ह्या कोपऱ्यात होते, बदकं पोहतेत ना, ही बदकं आलेत, येतं होतं ते तिकडे गेले, ते पार त्या शिरवाळात पडलंय, त्यामुळं डोंगराच्या सावली पडली त्यामुळे दिसत नाही. तरी हे बघू शकता लय हे लय धुमाकूळ झालाय. आणि ही विहीर तर रासळती आज काय बघा की कसं झालंय.
राव तर अजून एक पाऊस पडला का तलाव वाहीलच. आणि पाऊस पडला पाहिजे सगळीकच, कारण की अपडाऊन जिथं पडेल तिथंच पाऊस पडतोय. कारण की आत्ता मी दहिवडीतून आलो त्यावेळेस दहिवडीत पाऊस नाही, बोडक्यात नाही, आंधीत आहे. आंधीतनं पुढंच थोडं आलं खरखेड्यात, तर तिथून पाऊस नाही पुढं. आणि तिथनं आलो मलोडीपासनं तिकडं वरतं पाऊस नवलेवाडीला सगळा आहे. हे खतरनाक म्हणजे असं दुधाचे गंगावती असंच सगळ्या वगळी ही वाहत्यात, ही बघू बघा. तर हे बघा, हे माऊल्याची खोरी आहे, एकदम मस्त आहे की. इकडून बी चाललंय पाणी. आणि आज जर संध्याकाळ झाला तर बऱ्यापैकी तलव्यातनं बाहेर पाणी पडल. तुम्हाला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, कंटिन्यू राहा. तुम्हाला तलव्यातनं बाहेर पडताना पाण्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवू, मी व्हिडिओ टाकन. तर सगळा व्हिडिओ बघा, कारण की पुढं मस्त पैकी आहे, बघण्यासारखं आहे. कारण की हे बघा, ही चारी बिरी काढलेल्या सगळ्या भरल्या आहेत. कारण की ही बघा, हे आमच्यात असले कांड आहेत. हे बघा, इधर कटमारी आहे. तर चला चाललोय गोराकन. ही हिरवं बघा, 2 दिवसात एवढं हिरवं झालंय, 2 दिवस झालं पाऊस पडतोय, एवढे हिरवं झालंय. आणि एक 2-3 दिवसात पूर्ण हिरवं गार दिसणार, महाबळेश्वर सारखं एकदम महाबळेश्वरच होणार आपल्या साईडला. जिकडे काही बघा पाणी उफाळतंय. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून सांगा नक्की, लाईक शेअर.